नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक पत्र कदाचित तुम्ही वाचलं असेल. हे पत्र मला काल मिळालं होतं, मी त्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु आज ज्या वेळेला 2-3 विद्यार्थ्यांनी या पत्राबद्दल पुन्हा एकदा माहिती विचारली आणि मी ते पत्र पुन्हा गांभीर्याने 1-2 वेळा वाचलं, त्यावेळेला लक्षात आलं की ह्या पत्रामध्ये खूप कमी शब्दांमध्ये प्रचंड मतितार्थ असलेला बोध होतो आणि त्या अनुषंगानं हा व्हिडिओ सध्या बनवतोय. हे पत्र रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून मला तर वाटतं की महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, कारण की यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी अतिशय कमी शब्दांमध्ये इतकं आशयघन लिहिलेलं आहे की त्यामुळं संपूर्ण प्रशासनाला या ठिकाणी आता उत्तरदायित्व ठरवलं जाणार आहे, रोजगार देण्याची जबाबदारी सुद्धा निश्चित होणार आहे, अशा पद्धतीचे हे पत्र आहे. हे पत्र कोणी लिहिलं आहे, कुणाला लिहिलं आहे, याचा संदर्भ नेमका काय आहे, यामधून कोणाला रोजगार मिळेल, पगार कोण करणार आणि संदर्भ क्रमांक 3 चा अर्थ काय होतो, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती थोडक्यामध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पुणे कॅन्टोन्मेंटचे सन्माननीय आमदार सुनील ज्ञानेश्वर कांबळे सरांनी हे पत्र लिहिलं. आता झालं नेमकं काय की ऑक्टोबर महिन्याच्या 28 तारखेला काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ हा संपला. हे विद्यार्थी पुणे महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापन कार्यालयाच्या अंतर्गत आरोग्य निरीक्षक या पदावरती कार्यरत होते. साहजिकच या विद्यार्थ्यांनी सन्माननीय आमदार सुनील कांबळे सर यांच्याकडे निवेदन दिलेलं असेल आणि त्या संदर्भामध्ये सुनील कांबळे सरांनी थेट पत्र लिहिलं उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन कार्यालय आणि त्यामध्ये संदर्भ 3 लिहिले. त्याच्यापैकी पहिला आणि दुसरा संदर्भ असा आहे विद्यार्थी मित्रांनो की एक म्हणजे 9 जुलै 2024 GR, दुसरं म्हणजे 10 आणि 11 मार्च या 2 दिवसांमध्ये निर्गमित झालेले 2 GR की ज्यामुळे प्रशिक्षणार्थी बांधवांचा एकूण कार्यकाळ हा 11 महिने झाला होता. आता खरं पाहिलं तर प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही साहजिकच त्या त्या आस्थापनांवरती आहे आणि ह्याच मुद्द्याचा आधार घेत आदरणीय कांबळे सरांनी जबरदस्त पत्र लिहिलं कुणाला, तर घनकचरा व्यवस्थापन कार्यालयाच्या सन्माननीय उप आयुक्त महोदय अर्थातच संदीप कदम सरांना. संदीप कदम सरांचं अभिनंदन आणि आभार ह्यासाठी की त्यांनी ह्या पत्राचं गांभीर्याने विचार केला आणि तात्काळ पत्र लिहिलं ते म्हणजे कोणाला, तर उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग पुणे महानगरपालिका यांना. आणि त्या पत्रामध्ये असं नमूद केलेलं आहे की आदरणीय कांबळे सर यांनी 9 जुलै आणि 10 आणि 11 मार्च या 2 GRचा संदर्भ देत विद्यार्थ्यांच्या रोजगाराची मागणी केलेली आहे आणि ही रोजगाराची मागणी करत असताना विद्यार्थ्यांचा पगार कोण करेल, तर ह्या पगाराची सगळीच्या सगळी जबाबदारी ही पुणे महानगरपालिकेने घ्यावी, कारण पुणे महानगरपालिका ही अथॉरिटी आहे, त्यांच्याकडे ते अधिकार आहेत, स्वतःचं उत्पन्नाचं साधन आहे आणि त्यांच्या अधिकार कक्षेमध्ये हे सगळे निर्णय घेण्याची क्षमता असल्या कारणामुळे पुणे महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाकडे हे पत्र दिलं. आणि त्याच्यामध्ये जो तिसरा क्रमांकाचा संदर्भ आहे की त्यांनी आवक क्रमांकामध्ये आदरणीय कांबळे सरांनी जे पत्र लिहिलेलं होतं घनकचरा व्यवस्थापन कार्यालयाच्या उपायुक्तांना, तो मेन्शन त्या ठिकाणी केलेला आहे. आता हा जो निर्णय आहे तो धोरणात्मक निर्णय आहे आणि ह्यावरती पुणे महानगरपालिका निश्चित निर्णय घेऊ शकते. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे फक्त पुणे महानगरपालिकेला जसं लागू झालंय किंवा लागू होईल आणि मला 100% खात्री वाटते की आदरणीय कांबळे सरांनी ह्या गोष्टीचा जर पाठपुरावा केला तर पुणे महानगरपालिका संबंधित घनकचरा कार्यालयामधील जी प्रशिक्षण पूर्ण केलेली मंडळी होती त्यांना 100% रोजगार उपलब्ध करून देऊ शकते. एवढंच नव्हे तर त्यांना जो पगार आहे तर तो सुद्धा इतर कंत्राटी कामगारांना ज्या पद्धतीने मिळतो अगदी तेवढाच पगार या सुद्धा विद्यार्थ्यांना हमखास मिळेल अशा प्रकारची शाश्वती मला वाटते. आता आपण काय करू शकतो, तर मला असं वाटतं की सन्माननीय कांबळे सरांनी जे पत्र लिहिलेलं आहे आपण त्याचा पाठपुरावा करूयात की ते पत्र आपल्याला मिळेल आणि तशाच आशयाचं पत्र आपण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सन्माननीय आमदार महोदय यांना लिहूयात आणि मग ते पत्र आमदार महोदय यांच्या कार्यालयामधून तुमची जी आस्थापना असेल तर त्या आस्थापनेला आपण देऊयात. आता ह्यापूर्वी आपण काय केलं तर आमदार महोदयांचं पत्र घेतलं, ते माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या नावे लिहिलं, कौशल्य विभागाच्या नावे लिहिलं, परंतु आपल्याला हे सुचलं नव्हतं काय की आपण आमदार महोदय यांच्या हस्ते एका लोकप्रतिनिधीच्या हस्ते पत्र हे थेट आस्थापनेला लिहायचं की हे तुमच्या आस्थापनेमध्ये या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, तर आता ही साहजिकच तुमची नैतिक जबाबदारी आहे की ह्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देण्याची आणि मानधन कशा पद्धतीनं करायचं, पगार कशा पद्धतीनं करायची याची रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करण्याचं काम सुद्धा माननीय आमदार महोदयांनी करायचं की त्यांनी सांगायचं की समजा जर विद्यार्थी जिल्हा परिषदेमध्ये असतील, जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये असतील, नगरपंचायतीमध्ये असतील, नगर परिषद असतील, महानगरपालिका असतील, आरोग्य विभाग असेल, न्याय विभाग असेल किंवा मग महावितरण असेल, कुठल्याही विभागामध्ये असू द्यात, तर त्या त्या विभागाच्या जे कार्यालयीन प्रमुख आहेत त्या कार्यालयीन प्रमुखांनाच पत्र लिहिल्याच्या नंतर हे सांगायचं की ह्या विद्यार्थ्यांच्या पगाराची तुम्ही जबाबदारी घ्या आणि त्या संदर्भानं तुम्हाला कशा पद्धतीनं निधीची तरतूद करायची आहे हे तुमचं तुम्ही बघा.
का? कारण की ह्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आता तुम्ही दिलेलं आहे आणि साहजिकच कौशल्य विभागाने जरी हे प्रशिक्षण पूर्ण करून घेतलं असेल, मात्र आता रोजगाराची जबाबदारी संबंधित आस्थापनांची आहे. आणि जर कौशल्य विभागाला हे अधिकार नसतील की आस्थापनांना कशा पद्धतीनं निधी पोहोचवायचा, तर मग आस्थापनांनी ह्या संदर्भामध्ये विचार करावा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या आस्थापनांना हे शक्य आहे त्या त्या आस्थापनांनी संबंधित विद्यार्थ्यांना रोजगार देऊन त्यांच्या विद्यावेतनाची, पगाराची परिस्थिती बघून त्यांच्या खात्यावरती हे विद्यावेतन जमा करावं, पगार जमा करावा. किती सुंदर पत्र लिहिले ना. आता आपण सगळेजण काय करूयात, हे पत्र निर्गमित झाल्याच्या नंतर मला असं वाटतं की आपण सगळेच्या सगळे आमदारांना हे पत्र लिहू, खासदारांना लिहू आणि आमदारांनी खासदार महोदयांना आपण आस्थापनेच्या प्रमुखांना हे पत्र लिहायला सांगू, जेणेकरून त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पत्रांना ते गांभीर्याने घेतील आणि मग संबंधित आस्थापना काय करतील, एकतर कौशल्य विभागाकडे या संदर्भाचा या पत्राचा पाठपुरावा करतील, कारण की साहजिकच आमदार महोदयांनी इतक्या मोठ्या लोकप्रतिनिधींनी पत्र लिहिल्याच्या नंतर त्याला उत्तर देणं हे बंधनकारक असतं. आतापर्यंत आपण माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यालयाला हे पत्र पाठवलेले होते. आता आपण त्यामध्ये थोडासा बदल केला पाहिजे. साहजिकच आपलं नेतृत्व त्यांच्या परीनं पूर्ण ताकदीनं प्रयत्न करत आहे, आपण सुद्धा तो प्रयत्न करूयात. सध्या निवडणुकांचा काळ आहे आणि ह्या निवडणुकांच्या काळामध्ये मला असं वाटतं की कुठलेही लोकप्रतिनिधी तुम्ही जर समजा एखादं पत्र त्यांच्याकडून मागितलं तर ते नाही म्हणणार नाहीत. हा सुवर्ण वेळ आहे, हा योग चांगला साधून आलेला आहे, त्यामुळं याचा आपण सगळ्यांनी फायदा घेऊयात आणि आपल्या रोजगाराच्या हेतूनं पाहिजे ती पावलं आता आपण सक्षमपणे टाकूयात. या संदर्भानं तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तेही खुशाल लिहा. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका भावांनो, त्याची आवश्यकता नाही. तुमच्यापर्यंत खरी आणि विश्वसनीय माहिती पोहोचवण्याचं काम मी करतोय. खूप खूप धन्यवाद.